नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण शिकणार आहे ड्रेस कटिंग आणि स्टिचिंग. मी आज कॉम्बो ड्रेस कटिंग केलेला आहे चौघींचा आणि ह्या चौघींचा आता तुम्ही फोटो बघितलेला आहे. तर एकसारखे ड्रेस मी कटिंग करून शिवणार आहे. तर त्याच्या आधी तुम्हाला सर्व माहिती देते मी, <clears throat> कारण हे बघा, ही ग गाईबरोबर मस्ती चाललेली आणि हे चार मटेरियल आलेले आपल्याला एक, हां चाय खारी आहे तर अस्तरवाले, अच्छा एकसारखे चार मटेरियल आहेत.
चाय खा रही मैं. चाय चाय खा रही हूँ.
ह्याच्या आधी पण ह्यांचे खूप सारे शिवलेले आहेत ब्लाऊज, ड्रेस आणि कॉम्बो ड्रेस ह्यांचा पण बघितलाय तुम्ही मा ह्याच्या आधी पण. तर बघा, अस्तर अडीच मीटर आणि अस्तरवाला शिवायचा आहे आणि एकदम काही दिसत नाही, एक कॉटनचा कपडा आहे, पण त्यांना आता साऊथवाले लावतेत, आपण सांगू शकत नाही असं आहे, हातात पण लावते. तर चला, हे आहेत मटेरियल आणि चौघींचा शेम ऑनलाईन घेतलेला आहे. किती चारशेला पडलंय त्यावेळी. तर ही पॅन्टीचा कपडा आहे, बघू शकता तुम्ही, हा कलर आहे लाईट पिंक, तर छान वाटतोय. तर ह्याला बघून पण दुसऱ्याने पण घेतलं, ठीक आहे, माझ्याकडून लिंक घेतली, मा मी त्यांच्याकडून घेतली आणि दुसऱ्या कस्टमरनी ह्या चौघींचा बघून चारशे रुपयात ह्याचा जे दुपट्टा आहे ना तो खूप छान आहे, तर त्यांनी पण घेतली, मी दिली आणि त्यांनी ऑर्डरसुद्धा माझ्यातून इथंच बसून इथंच येणार, आता ऑर्डर माझ्या घरीच पोचणार, कारण का इथं आल्यानंतर त्यांचे माप लिहून घेतलेले आहे दुसऱ्यांचे, दुसरी कस्टमरनी लिंक घेतली त्यांनी आणि त्यांचं आता शिवायचं. तर चला कटिंग करायला स्टार्ट करते आता मी ड्रेस. पाहू शकता तुम्ही, मी ड्रेसला हे टाकलेत सगळे कापून एक असा ठेवलेत, नावं टाकले सर्वांचे, कॉम्बो ड्रेस चालू आहे. तर इथे एक बसवायचा आहे, बसायला जागा नाही घरात म्हणून झूम आउट केलेला आहे व्हिडिओला आणि जवळ घेतलं का नाही तर बसनच झालं आहे, त्यासाठी झूम आउट केलेत. मापं मोठी आहेत तर एवढे असे केलेत, एक ड्रेस बसना झालाय म्हणून ठेवलाय त्याचा पाट असा. आणि त्यांचे बघा सगळे ते बटणं वगैरे असे तिथे एक पडलंय, बटणं लावायचे, ते मी खोलून काढले कारण ड्रेसमध्ये कपडा खूप मात्र होतो ना, त्यासाठी. चला गायुराणी येस्तोवर फटाफट कटिंग करून घेऊ, कारण गायुराणी आली की माझे जे टाकलेले माप आहे ते हिथं तिथं इसकटून जाईल, त्यासाठी ना काहीच कळणार नाही, मग ह्याचं त्याला जो जोड बसवायला लागेल मला. तर मी कविता ह्याच्याकडून कटिंग करायला स्टार्ट केलेला आहे, कविताच्या ड्रेसकडून. तर कविताचा ड्रेस कटिंग करून झाला, ह्या चौघींचा चला ड्रेस तर कटिंग करून झाला आणि स्टिचिंगही करून घेतलं, बघून घ्या. गायूला भी खायला दिलं, धीरे से खाओ, ऐसे नहीं ऐसे नहीं, चम्मच से पी रही थी ना अभी, चम्मच से पियो, अभी ड्रेस निकाल देना, ठीक है. तर गायू राणीला बसवलेला आहे, मी पण जेवली, फुजे साहेब आले होते, तर ड्रेस झाले कंप्लीट.
हां, कोंबो ड्रेस शिवून झालेत आपले. काम शिवलंय, पण शिवता शिवता एकीनं नेलंय. कसं शिवलंय सांगते आता. शिवून मी नॉट्स वगैरे लावले. नॉट्स सांग. अभी चम्मच से खाना है, अब चम्मच से पीना है. अभी व्हिडिओ ऑन केल्या केल्या चम्मच ठेवून बघितलं ना? ह्याच्या आधी व्हिडिओ तुम्ही स्टार्टच्या दुबारा बघा, माघारी पळवून. चम्मच न पेत होती, चम्मच न खात होती. चपाती दही दिलेली आहे, भाजी दिलेली खाल्लेली आहे. आणि अं, आता क्रंची मरंचीला बघून का नाही त्याचं चालू आहे आता. हाँ, ठीक है, चुपचाप खाना है. ऐसे करेगी ना, मेरे को बहुत गंदा लगता है. पूरा शरीर पे गिरा लिया दो मिनट में तू. ठीक आहे, तर चला, हेवी तर आहे. ह्या ड्रेसला बघून इतका आवडला. अं, जी सहा ड्रेस शिवून घेऊन गेली होती ना, तिनं लिंक घेतली माझ्याकडून. ह्यांच्याकडून मी घेतलेली ना चारशे, त्यावेळी चारशे एकोणसाठ रुपयाला हा होता ड्रेस. आज चारशे नऊ रुपयाला दाखवतोय. आणि तर अं, तिला फोन आपण केलं ना, पे करून घेतलं का नाही, तर अं, तीनशे एक्क्याऐंशी रुपयाला दाखवतोय. मग तिला ती म्हणली, तू कर. मी म्हटलं, माझ्यापाशी फोन पे, गुगल पे नाही, मी करते आणि मी ठेवते घेऊन पैसे देऊन. तर म्हणली, नाही नाही, मी कॅश कर दूंगी. तर कॅश माझ्यापाशी नाही म्हटलं. तर चला, मी दाखवते कसे कसे बनवले. हे पायपिंग केलेलं आहे. मागणं सुद्धा असे पायपिंग आहेत. पायपिंग बघू शकता तुम्ही. एक मिनिट. हे का, आता मी हात शिलाई करायची आहे आपल्याला. आणि पुढनं सगळं ती तिन्हीचा प- चौघींचा पण असाच आहे. हा ड्रे अं, हे काढलाय अं, गळा. तर ओढणी पण छान आहे, पॅन्ट पण छान आहे, राणी कलर आहे. तर अं, हे का, असा शिवलाय. नॉट्स म्हटल्यावर नॉट्स लावलेला आहे. एक झाला आता शिवून. आता साडी पण आलेली पिको फॉलला. आता मला चक्कर यायला लागले, शिवून शिवून हात दुखायला लागले. तर आता कटिंग करते, थोडा आराम करून. आराम म्हणजे इथंच कुठलं मला अं, काम जेव्हा हे जेव्हा असलं ना कोणाचं द्यायचं, तर मला हे असतो दिवसभर. आता सगळ्यांना आता आपलं आवडायला लागलेत. आवडल्यानंतर माणूस येतं जात आहे नाही? ठीक आहे. आपण अं, कुणाला नुसतं अंगाचं माप घेऊन जरी देऊन गेले तरी पण हाय तसं परफेक्ट असतं. आणि हो का, हा पण तसाच आहे, सेम टू सेम. हो का, हा मागं पण पायपिंग. तर अं, हो का, ह्याला जोड नाही, नाहीतर इथनं जोड आहे. दोन हेवी लेडीज आहेत, एक माझ्या ह्याचे आहे. तर अं, हे नॉट्स तर बघू शकता. ह्याला एक बटनच नाही, दोन आहेत, एक नाही. हे असले बटन्स समोरचे. तर चला, हा पण झाला. गायरानी खाना खारी आहे. आता हात शिलाई करून हात शिलाई अं, म्हणजे काढायची म्हटलं की वेळ- हात शिलाई वेळ लागतो. गळ्यालाच आहे. साऊथ आपल्या आपल्यासारखे घालते साऊथचे. ठीक आहे. हे पण गळा बघू शकतात. चौघींचा एक ड्रेस घेऊन गेलेत. आता फोटो पाठवते मला, तर तुम्हाला दाखवते. ठीक आहे. तर चला, हा हेवी आहे, तो पण हेवी आहे. तर कसे वाटले ड्रेस? मला कटिंग करून अं, तुम्हाला का दाखवत नाही कटिंगमध्ये?
जशी कटिंगला बसले, पॉईंट पॉईंट सांगत असले तर ते बायका येतात कस्टमर, न्यायला तरी नाही तर टाकायला तरी. मग ते तुम्हाला अं, कुठं मी पॉईंट काय बोलत होते ती विसरून जाते, मग ती तुम्हाला कळणार नाही. उगाच मात्र करून बसताला माझ्या नादाला, म्हणून मी ती अं, हटवून टाकते. आले की अर्धा एक तास बस जात नाहीत बायका, त्या उठस तेव्हा दुसरे कोणी येतं, मग ती तिथंच राहतं. मग जेव्हा टाईम भेटेल तेव्हा कटिंग करत असते मी. कधीतरी व्हिडिओ मुलांनी बनवला बनवला तो कटिंगचा स्टँड वगैरे थांबवायला, म्हणजे टेन्शन उगाच एखाद्याचा कपडा आपण जबाबदारीवरनं घेतो, एखाद्याला आपल्यावर विश्वास ठेवून अं, टाकलेले असते शिवायला, आणि आपण असं केलं की ते कसं करतील. त्यासाठी प्रामाणिक, व्यवस्थित, खूप प्रामाणिक करत असते कामं. ठीक आहे.
जल्दी खाना है मम्मा.
हां, बघा खाली कैसे करते रे ऐसा कोणी. बस बस, धीरे धीरे धीरे. केस धुतलेत ना, तेल लावायचं आहे. धीरे मैं बोली ना की सो ऐसे क्यों कर रही है बता. कसं म्हणून पाडून घ्यायला लागले प्लेटमध्ये. आता रोज एक बेडशीट मला चेंज करावी लागते रोज, बेडवर म्हणा, चेअरवरचे ते बसण्याचे ते सगळं. कसं बघा अंगावर कसं सांडून घेतलंय बघा तिचं खाण्याचं. आता तिला नेऊन तोंड बिन धुवून आलं पिलू. तर काळजी घ्या, मी पटापट पाठवते. आता येतील ना बायका, हे का नाही? सुयाचं धागाचं बघा, तुमच्या जावाई बापूंनी आणलेलं तसं ठेवलंय आणि काढते आता. जयश्री ताई पण कमेंट करून आले, हे फोन करून आल्या होत्या, ताई थ्री कटोरीचं मला पाठव. तर ती पण सगळ्यांचंच आहे आता, दाखव दाखव तुझे प्रिन्सेस, तुझे ब्लाऊज खूप छान आहे, फिनिशिंग छान आहे, कशी कटिंग करतेस दाखव म्हणतात. ही नॉर्मल चालण्यापुरती अशी ठेवले धागे बिगे असं राजश्रीला घेतलेली ती धागे अशीच आहे. तुम्हाला सांगते, हे का असे चारी पण ड्रेस मी फोल्ड करून ठेवलेले एकसारखे, एकसारखी पायपिंग, एकसारखी, एकाच त्याच्यात गळा दुसरा करून घेतलाय. तर चला, ह्या ड्रेसला मला आता फोल्ड करायचा आहे. तर ह्यांना आता ह्यांचेच खूप शिवायचं आहे, कारण पुण्याला कोणाचे पोस्टिंग आली, कोण कुठं चाललेलं आहे, तर ह्यांचे एक एक दिले का नाही बरं होईल. चला, फोल्डिंग करून घेऊया आणि त्यांना फोन करून बोलवते. बोलवलं आणि ह्यांनी ड्रेससुद्धा घातला. ठीक आहे, मी फोल्डिंग करत आहे चौघींचा. माप आहेत माझ्याकडून लिहून घेतलेलं आहे अंगाचं माप, आणि ह्याच्या आधी पण म्हणजे अंगाचंच मापावरनं शिवून दिलेले आहेत ब्लाऊज आणि ड्रेस. तर चला, तुम्हाला आवडले का नाही नक्की सांगा कॉम्बो ड्रेस. त्यांनी घालून सुद्धा फोटो काढून पाठवलाय पार्टी करून घरी, कारण चालले की पार्टी करतात ना. त्यांचे फोटो बघून घ्या, त्यांनी बसून उभा राहून मला फोटो पाठवलेले आहेत व्हॉट्सअपवर. ठीक आहे, आवडले का नक्की सांगा.